जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी माता. तर आज जागतिक महिला दिन, आज महिला दिनाच्या आज माझ्या सर्व बहिणींनी आज ह्या आपल्या या शबरी माता उद्घाटनानिमित्ताने सर्व माझ्या बहिणी ह्या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मी आज सर्वांचे धन्यवाद करतो. आणि आज महिला दिन असल्यामुळं आपला सर्वांचा आशीर्वाद आमच्यावर राहावा एवढीच आपल्यास नम्र विनंती करतो. का की महाराष्ट्रामध्ये आज आपल्या या देशाला राष्ट्रपती आपले आदिवासी आहेत आणि आज खूप असा आनंद वाटतो की आज महाराष्ट्रामध्ये आपल्या ज्या लहान लहान मुलींचं जे आपण लवकर लग्न करतो, लवकर लग्न करायला नाही पाहिजे. का की आपण महिलांनीच हा निर्णय घ्यायला पाहिजे की 18 वर्षाच्या नंतर आपल्या मुलीचं आपण लग्न केलं पाहिजे. बालविवाह हा झाला नाही पाहिजे. का होतं त्याच्याने त्या लेकरालाच कळत नाही, का की त्याला अजून माहिती नसतं, आपण लवकरच संसारामध्ये गुंतून देतो. म्हणून माझी नम्र विनंती आहे की या महिला दिन निमित्ताने आपण निर्णय घेसाल आणि इथून पुढं बालविवाह होणार नाही याच्यावर आपण दक्षता घ्यावा, एवढेच मी शबरी माता संघटनेच्या वतीने आपल्याला विनंती करतो. जय शबरी माता, जय आदिवासी.